पाचोरा तालुक्यात खरीप हंगामाची सुरुवात झालेली आहे. हंगामासाठी तालुक्यामध्ये ज- जवळपास अडीच लाख पाकिटाची मागणी आपण नोंदवलेली आहे. त्याप्रमाणे अं, साधारणपणे ज्या मुख्य व्हरायटी आहे याच्यामध्ये राशी, सुपरकाट, अं, तुलसी सीड्स व इतर इतर जवळपास शहाऐंशी वाणांचे अं, आवक सुरू झालेली असून त्याच्यामध्ये मुख्यत्वे शेतकऱ्यांची सहाशे एकोणसाठच्या वाहनाची जास्त मागणी आहे. परंतु सदर वाहनाचा जिल्हा स्तरावरून जो ज्या ज्याप्रमाणे सा- पुरवठा होत आहे त्याप्रमाणे तालुक्यामध्ये माल येत आहे आणि तालुक्यामध्ये या कं- उत्पादकाचे अं, राशी सीड्सचे सहाशे एकोणसाठचे आपले तीन वितरक आहेत, त्यांच्याकडे तो सदरचा साठा आहे. आतापर्यंत जवळपास तीस हजार पाकिट आलेले आहेत आणि त्याचे वि- विक्री सुरू आहे. परंतु एक आव्हान करण्यात येत आहे, शेतकऱ्यांनी फक्त अ, एकाच वाराची मागणी न करता जवळजवळ मा इतरही जवळजवळ शहाऐंशी प्रकारची जी वाहन आहेत त्याचीही लागवड करा. सर्व बियाणे हे संकरित बियाणे आहे, त्याच्यामुळं एक हेच वाण लावल्यानंतर हा उत्पादन याची हमी आपण कोणीही घेऊ शकत नाही. त्याच्या त्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येते की शेतकऱ्यांनी एकाही कोणत्याही एका वाणाच्या मागे न लागता सर्व प्रकारच्या वाणांचा वापर करावा आणि कापूस लागवड करावी. तसेच सदरची लागवड सर्व शेतकऱ्यांनी एक जून नंतरच करावी. ते- ज्यावेळी पुरेशा पा पाऊस पडेल, जमिनीत पुरेशी ओल ओल उप- उपलब्ध राहील, त्यावेळेस लागवड केली ती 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 उचित राहील.
सूचना जास्ती भावाने विक्री.
आणि सर्व विक्रेत्यांना या या माध्यमातून सूचना करण्यात येते की शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा कोणीही जादा दराने बियाणे विक्री करू नये. तसे आढळल्यास शासनाच्या भ- ने- तालुका स्तरावर नेमलेला भरारी पथक व तालुका कृषी कार्यालय, कृषी अधिकारी पंचायत समिती कार्यालय यांच्याकडे त्याची तक्रार उपलब्ध झाल्यास त्यावर अ, तात्काळ कारवाई करून संबंधिताच्या परवाना निलंबित करण्याची व व कायदेशीर बाकी इतर कारवाई करण्याची अ, प्रक्रिया केली जाईल.